नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव निकिता सुनील इंगोले. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा Pankanergao. या पुस्तकाचे नाव आहे संवेदित आणि इतर कथा. या पुस्तकाचे लेखक आहे बाळ पोतदार. या पुस्तकात एकूण वीस पेज आहेत. या पुस्तकात मला छोट छोट्याल्या गोष्टी कळालेल्या ऐकू ते सांगणार आहे. एका गावात एक पोलीस राहत होता आणि तो म्हणला की अरे देवा, मला काय पोलीस बनू नको, मी माझा राजा झाला. आई बाबा मला काय विचारू नको. तो म्हणला की अरे काय विचारायला केला नव्हता, एखादी गोष्ट केल्यावर काही ठरवल्यावर विचारून करू नको. माय असे म्हणले नव्हते, ठरवली तितके नाराज किंवा विचारून करून इतकेच काय इतकेच ठरवले नव्हते रे, तू काय विचारू नको.
पुस्तक बंद करायचं.
अरे देवा, माझा काही विचार करू नको रे, तू माझा दादा आणि आई मी माझ्या बाबाला घेऊन जाणार. आणि तो म्हणला अरे तू काय विचारू नको, त्याला काय विचार ठरवला नव्हता. आणि तो म्हणला की अरे बा दादा मला काय विचारू नको. तो म्हणला की अरे बाळा, तू माझा दादा आहे. तो म्हणला बाळा की असे मुलांनी करू नये, छान छान गोष्टी शिकाव. तो म्हणला की अरे देवा, माझ्या काही दादाला तर काही बन देईन दादा. अरे देवा, माझ्या काही विषय करू नको आणि त्या चर्चावर गोष्टी करू नको आणि इतक्याच काय नाराज होता रे दादा, आणि तू परंतु विचार करून किती थकलास. आणि तो म्हणला की बाळा अरे विचार करू नको, तुझा काही भलं होणार आहे, तू काय विचार केला नाही पण काय थोडक्यात विचारून करून इतक्याच पोतदार होता. आणि तो म्हणला की अरे राजा, तू काय विषय करू नको आणि त्याच्या परंतु विचारून केला तरी काय विषय करू नको. आणि रे दादा, मला काही बाळाची पोतदार काही पाहू दे आणि आपल्याला काही शाळेशी वेळ पाहू दे. आणि तो म्हणला की दादा अरे संपन्न करणाऱ्या गोष्टीचा एक राज्य होता आणि त्या गोष्टीला आपण केव्हाच नाही म्हणू नये. तो म्हणला अरे काय विचारू नको, तुझा काय विचार केला नाही आणि अरे तू मला काय विचारू नको आणि परंतु विचार केल्यावर आणि इतकेच काय नाराज होता. आणि तो बघताच विचार केल्यावर काय आपल्याला असे म्हणलेले आहे ते सांग. आणि तो म्हणला की अरे दादा, मला काय विचार करू नको. तो म्हणला की अरे देवा, माझा काय विचार केल्यावर तू भलं होणार आहे का काही होणार आहे. तो म्हणला की अरे दादा, इतकेच काय इतकाच नाराज काऊन होतो. तो म्हणला की अरे दादा, काही विषय करू नको. पोतदार दादा की असे म्हणले होते. तो सवेंदा दादा म्हणला की अरे आई, मला काय उशीर होतोय शाळेत जायचा. तो म्हणला की अरे जाय शाळेत. आई म्हणली की नाही का तू जेवण करून जायत ना. तो म्हणला की अरे तू काय उशीर केल्यावर नंतरच्या पर्यंत काय विचार केला तर इतकेच नाराज होता काय? तो म्हणला, अरे देवा, माझे काय भले नको त्या केव्हा माझे भले इतकेच नाराज होता. दादा म्हणला की अरे दादा, इतकेच काय विचार लागू लागले, तुला काही सपन पडलं? अरे आई, मला माझ्या शाळेची वेळ झालेली आहे, मला शाळेत तर जाऊ दे. तो म्हणला की मला शाळेत तर जायचंच आहे. की आई म्हणली की चल, नऊ वाजले तर आहे, तुला शाळेत नेऊन बी घालते. आणि ते संविंद दादा म्हणला आणि इतर कदा तो म्हणला की नाही का इतकाच दादा काय नाराज होतो तू, इतकाच परंतु केल्यावर काही विषय करू नको. तो म्हणला की अरे इतकेच काय, इतकाच नाराज काहून होतो, इतकाच भेट लागू देऊ नको, इतकाच ठरवू नको, इतकेच ठरल्यावर आपल्याला गोष्टीचे प्रयोग करावे लागतील. इतका अरे भला भला तितकाच करू नको, इतक्याच इतक्याच ठरवू नको. आणि परंतु काय म्हणून केल्यानंतर आपल्याला काही ठरवायचे नव्हते. आणि किती टाईम लागलेला आहे दादा, आणि तितकाच नाराज परंतु केल्यावर आपल्याला ठरवल्या पाहिजे आणि त्या बाजूला ठरवली पाहिजे. आणि इतर माझे आ इतक्याच नाराज काय होतो रे, आणि इतकेच नाराज काय होतो? अरे बरे, अरे माझ्या काय भल्यासारखं करू नको आणि इतकाच परंतु उशीर लागला तर लागू दे. आणि तो म्हणला, अरे दादा, काही मला तर शाळेत तर जायचं आहे, माझे तर नऊ वाजले, आई मला नेऊन घाल. तो म्हणला की अरे कितीच नाराज कितीच होता आणि इतकेच इतकेच ठरवले नव्हते.